कोणाचं होय पोरग?
अहो, माली पाटलाचा नातू होय.
आबा बाबा, ते तर लय भारी घर आहे किंवा आवडते का आपल्याला?
अहो, अक्कन भिजवणीची 30 एकर जमीन आहे आणि गावामध्ये भला मोठा चिरबंदी वाडा आहे.
आबा बाबा बाबा.
आणि गावामध्ये कोणाच्याच घरी फटफटी नाही, त्याच्याच घरी आहे. अहो, तुमच्या पोरीला त्याच्या घरी द्या, जन्मभर परतून बघायची सुद्धा गरज नाही.
अहो, मग कशाची वाट बघायला? सोयऱ्याला बोलवा, या म्हणून उद्या घ्या म्हणून टिकला. काय करते पोरग?
अहो, इंजिनियर आहे ते.
हा, असे 100 इंजिनियर माझ्या गावात पडून आता.
बरं, हे दुसरं एक आहे बघा, प्रायव्हेट बँक मध्ये मॅनेजर आहे.
हा हा, जमना, हे बी जमना हा.
अहो, त्याला 50,000 पगार आहे.
किती बी पगार असला तरी प्रायव्हेट वाला जमत नाही.
अहो, ते आपल्या माली पाटलाचा नातू होय.
हा हा, कोण्या माली पाटलाचा नातू राहो की सरपंचाचा नातू राहो, मला काही करायचं नाही.
बरं, मग तुम्हाला असा कसा तरी जावाई पाहिजे?
पहिली गोष्ट तर पोराला सरकारी नोकरी राहावं, 1 लाखापर्यंत पगार राहावा आणि कमीत कमी 10 एकर शेती राहावं आणि पोरग एक फुल तर एक राहावं.
अहो काका, तुम्हाला तर 3च एकर शेती आहे की दोन पोरं हात, नोकरी पण नाही, त्याला कोण पोरगी देईल?